पवार संपले. दोन हजार एकोणवीसला सुद्धा हीच अफवा उठवली. दोन हजार चोवीसला पुन्हा कमबॅक. पवारांचा इतिहास राहिला. पक्ष कोणताही असो, निवडून येतातच. पवार संपले. दोन हजार एकोणवीसला सुद्धा याच पुड्या सोडल्या, पण कमबॅक खतरनाक होता. भाजप राजकीय स्ट्रॅटर्जी, जिंकण्याआधी समोरच्याला हरवलं, संपवलं असं पेरून ठेवायचं. नेमकं घडलंय का? सध्याच्या राजकारणामध्ये शरद पवारांचा पक्ष संपलेला आहे. पवारांच्या बातम्या दाखवताच कशाला, पवारांच्या बाजूने बोलताच कशाला, पवार ठाकरे विषय संपल्याच जमाय, अशा पद्धतीने लोक कमेंट करत असतात. पण खरोखर शरद पवारांचा इतिहास असा राहिलाय का? पवारांचा इतिहास बघूनच तर अजूनही भाजपला ही गोष्टीची शुअरिटी नाहीये की आपण दोन हजार चोवीसला जिंकू म्हणून. बारामती का जिंकायची? जर पवार संपलेच आहेत तर अजित पवारांना पवार संपलेत हे बारामतीकरांना का सांगण्याची वेळ येते? याचाच अर्थ असा की शरद पवारांची हिस्ट्रीच तशी राहिली आहे. मुत्सद्देगिरी, धूर्तपणा, कूटनीती, चाणक्य, राजकारणाचा बाप माणूस, जाणता राजा आणि पवार काय करतील याचा नेम नसणं, या उपाध्या पवारांना अशाच दिल्या गेल्या नाहीयेत. पुलोदचा प्रयोग असो, काँग्रेसचा प्रयोग असो, इंदिरा गांधींना थेट आव्हान असो, या सगळ्या घडामोडी हेच सांगतात की शरद पवारांचं राजकारण समजण्यासाठी शंभर जन्म घ्यावे लागतील. होय, पवारांना आजही एखादी महाराष्ट्रात सत्ता आणता आली नाही, पण हेही तितकंच खरंय की एखादा दोन वेळेची टर्म सोडली तर पवार कधी सत्तेतून बाहेर सुद्धा राहिलेले नाहीयेत. अर्थ एकच, महाराष्ट्रामध्ये कधीही कुणाचीही एखादी सत्ता आलेली नाहीये. आजच्या डेटला शरद पवारांचं पक्ष आणि चिन्ह जरी गेलं असेल तरी पवारांची बॅक हिस्ट्री हेच सांगते की शरद पवार कोणत्याही चिन्हावरती निवडून येऊ शकतात. आजच्या डेटला जयंत पाटील, सुप्रिया सुळे, रोहित पवार, रोहित पाटील, आर आर आबा पाटलांचं घराणं सगळेच जण काही प्रमाणावरती निवांत दिसतात. विश्वास शरद पवारांवरती आहे. कधी कोणत्या वेळेला काय करायचं हेच पवार हेरून राहतात आणि म्हणूनच मुत्सद्देगिरी करण्यामध्ये बाप माणूस म्हणून शरद पवारांना ओळखलं जातं. आज विचार केला दोन हजार एकोणवीसला सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा भाजपानं हेच पेरलं होतं की आम्ही तेल लावून मैदानात आहे, पण पुढे तेल लावलेला पैलवानच दिसत नाहीये. शरद पवारांकडे कुणी उरलेलंच नाहीये. पवारांचा पक्ष, पवारांचे आमदार, पवारांचे खासदार सगळे फोडले गेले होते. एवढं सगळं करून सुद्धा दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये चोपन्न आमदार राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडून आणले होते आणि ते एकट्या शरद पवारांच्या जीवावर. त्यावेळी कुणीही स्टार प्रचारक म्हणून समोर अजित पवार किंवा सुप्रिया सुळे यांचा चेहरा नव्हता. एकट्या शरद पवारांच्या सभांवरतीच लोकांनी मतदान केलं होतं. अमोल कोल्हेंची भूमिका सुद्धा महत्वाची ठरली. एकंदरीत काय, सगळे जरी मैदानात गेले तरी सगळे हातचे आजही शरद पवारांच्याच हाती आहेत आणि त्यामुळे अजित पवारांना काही प्रश्नांची उत्तरं येत्या काळामध्ये त्यांच्याच लोकांना द्यावी लागणार आहेत. मतदारांना सांगावं लागणार आहे की रक्ताच्या नात्यासोबत आपण गद्दारी का केली, ज्यांचं बोट धरून आपण राजकारणात आलो त्याच्याच विरोधामध्ये का गेलो? या प्रश्नांची उत्तरं अजित पवारांना द्यावी लागणार आहेत. शरद पवार काय एक सभा करून हात जोडून फक्त लोकांना सांगितलं जरी की या वेळेची निवडणूक माझ्या बाजूने दाखवा किंवा या वेळेची मतं मला द्या, कारण इतिहासात किंवा भविष्यामध्ये सुद्धा असा प्रयोग पुन्हा होणार नाही. कधीही कोणाची आयुष्यभराची पुंजी अशा पद्धतीने राजकारणासाठी कोणी हिसकावून घेणार नाही. हे परसेप्शन सेट करण्यासाठी दोन हजार चोवीसचा जो कमबॅक राष्ट्रवादी काँग्रेस नाही पण शरदचंद्र पवार करतील तो मात्र स्ट्रॉंग दिसेल. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.